पण सुरुवातीला सुखाच्या सुखासाठी आपण नामस्मरणाची कास धरलेली असते. सु-, सुरुवातीला आपण सुख मिळावं, दुःख टळावं म्हणून नामस्मरणाची कास धरलेली असते. पण जशी जशी साधना पुढे जात राहते तशी तशी वासना कमी कमी होत जाते. हा चमत्कार आहे. श्री स्वामी समर्थ. भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला सतत त्यामध्ये राहते, हे म्हणजे नामस्मरण होय. कामना म्हणजे काय? इच्छापूर्ती ही नामस्मरणातून दूर दूर जात जाते. आणि आपल्याला नामस्मरण जसं जसं वाढत जातं तसं काहीही मिळवायची इच्छा राहत नाही, वासना दूर गेलेली असते आणि त्यामुळे कसलीच अपेक्षा राहत नाही, त्यामुळे मन शांत राहतं. आता आपलं मन अशांत का आहे? कारण आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे, काहीतरी हवं आहे, ह्यासाठी आपलं मन अशांत आहे. पण नामस्मरण जसं जसं वाढत जातं तसं मन पूर्ण काम मन होऊन जातं. म्हणजे मनामध्ये पूर्ण कामना पूर्ण झालेल्या असतात. एखाद्या ग्लासमध्ये पाणी पूर्ण भरलेलं आहे, त्यावरतून किती पाणी होता, पाणी आत ग्लासमध्ये जाईल का? नाही, पाणी सांडून जाईल. जसं मन पूर्ण कामनाने भरून गेलं, नामस्मरणाने भरून गेलं की कामना शिल्लक राहत नाही. नामस्मरणाने एकाग्रता वाढते आणि मन तल्लीन होऊन जातं. आता जपमाळा पुष्कळ जण वापरतात, त्याला दुसरं नाव आहे स्मरणी. जपमाळेला काय म्हणतात? स्मरणी. एक मिनिट पाणी घेतो. स्मरणी म्हणतात म्हणजे जिच्यामुळे नामस्मरणाचा विसर पडत नाही ती स्मरणी. हे साधन आहे. हे काय आहे? साधन आहे. बघा अवघड काय आहे? बिना माळेचं नामस्मरण करणं सर्वात अवघड आहे. कळलं का? खूप अवघड आहे, कारण बिना माळेचं नामस्मरण लक्षात ठेवावं लागतं. आणि स्मरणी म्हणजे काय? माळ. त्या माळेमुळे आपल्याला नामस्मरणाचा विसर पडत, पडत नाही. नामस्मरणाचं फळ कसं आहे? कदा बाधिते जनपदा नित्यनेमे, म्हणजे कुठल्याही संकटातून त्याला मुक्ती कोण देतं? तर ते, ते नामस्मरण आहे.
पूर्ण काम मनाचा नामस्मरणावर विश्वास असल्याने मनाची एकाग्रता वाढते. आध्यात्मिकदृष्ट्या नामस्मरण हे अनुभूतीचा विषय आहे, बोलून चालत नाही. आणि हा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रमाणे त्याला फळ मिळतं, त्या पात्रतेनुसार त्याला अनुभव येत असतो. मला जो अनुभव येणार नामस्मरणाचा हा सेम दुसऱ्याला येणार नाही, तिसऱ्याला येणार नाही. प्रत्येकाचा अनुभव हा वेगळा असणार आहे, कारण प्रत्येकाच्या मनाची पात्रता ही वेगळी असणार आहे. आता चंचल मनाशी संबंधित असल्याने नामस्मरण कोणाशी आहे? मनाशी आहे. आणि मन हे चंचल आहे. अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विनशीण होतो धावरे धाव आता. हे रामदास स्वामींना सुद्धा म्हणावं लागलं, कारण मन अतिचपळ आहे, ते आवरता येत नाही. रामदास स्वामींसारख्या विभूतींना प्रत्यक्ष रामाशी हनुमानाशी ते बोलायचे, त्यांना सुद्धा मनावरती कंट्रोल करायला त्रास झाला. म्हणून म्हणले की अचपळ मन माझे नाव रे आवरिता, तुझ विनशीण होतो धाव रे धाव आता. अशी ही परिस्थिती मनाची आहे. गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, नामस्मरण मनाशी संबंधित आहे. अभ्यासेने तू कौंतेय वैराग्यानेच गृहते, म्हणजे कुठली गोष्ट अभ्यासाने आणि वैराग्याने वश होत असते. मनावरती वश करायचं असेल तर तुम्हाला सतत अभ्यास करावा लागेल. अभ्यास म्हणजे नामस्मरण सतत करायचं. इकडे तिकडे लक्ष भटकलं की स्वामी समर्थ म्हण, मनाला म्हणायचं, परत नामस्मरण. सुनेकडे लक्ष गेलं, हे तिकडे लक्ष नाही द्यायचं, नामस्मरण कर. सासूबाईकडे लक्ष गेलं, तिकडे लक्ष द्यायचं, नामस्मरण कर. असं जेव्हा आपण मनाला खडसावून सांगत जाऊ त्यावेळी आपल्याकडनं नामस्मरणाचं सवय आपल्याला लागेल. कुठल्याही अभ्यासात सातत्य महत्वाचं आहे. एक दिवस दोन दिवस करून नामस्मरणाची गोडी लागणार आणि अभ्यास सतत चिकाटीने प्रयत्नाने करत राहावा लागेल, मग त्याचे विलक्षण परिणाम असे असे दिसून येतील. एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. पाणी किती मऊ आहे
पाणी किती मऊ आहे? आवाज येतो येतो.
ऐका, पाणी किती हा पाणी किती मऊ आहे, पाणी अतिशय मऊ आहे, बरोबर. पण तेच पाणी जर थेंब थेंबाने एका जागी पडत राहिले तर कठीण दगडालाही ते दुभंगवण्याचे सामर्थ्य ठेवते. दगडाला सुद्धा ते फोडून टाकतं. एक पा एक थेंब पाणी सतत थेंब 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 ते दगडा पडत राहिले ना, ते दगड सुद्धा फुटून जातो. एवढं त्या सातत्याचं परिणाम आहे. एवढं सॉफ्ट पाणी, मऊ पाणी सुद्धा दगड फोडू शकतो. तर मग नामस्मरण आपण सतत केलं तर आपल्या मनाची चंचलता फुटणार की नाही? पण त्यासाठी नियमितता हवी. नित्यनेमे असलेले नाम भक्ताने घ्यावे.
म्हणजे आपले मन निरीच्छ व शांत होते. आपण भगवंताचे स्मरण करीत राहिलो तर पारमार्थिक तसे प्रापंचिक व्यावहारिक संकटे येत नाहीत. व्यावहारिक आणि प्रापंचिक संकटे येत नाहीत आणि बा साधकाला कुठलीही बाधा होत नाही. बाधिते जना आपदा, म्हणजे समर्थ रामदास स्वामी सांगितले की बाधिते जना आपदा, याचा अर्थ की आपत्ती, दुर्दैव असं कधीही त्या व्यक्तीला येत नाही जो सतत नामस्मरण करत असतो. श्री स्वामी समर्थ. काही वेळा आपल्या चुकीच्या वागण्याचे, चुकीच्या बोलण्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. पूर्वजन्मीच्या पापाचे प्रायश्चित्त सुद्धा आपल्याला करावे लागते आणि ह्या प्रायश्चित्त करायचे म्हणजे नामस्मरण करा. पूर्वजन्मीचे पाप, ह्या जन्मीची पाप, ह्या जन्मी केलेले चुकून केलेले दुष्कृत्य म्हणजे कोणा दुखवलंय, कोणा त्रास दिलेला आहे, हे सुद्धा पाप नष्ट होतात. नामस्मरण करणाऱ्या माणसाचे मन शांत आणि विवेकी होते आणि ती व्यक्ती कितीही संकट आली तरी घाबरत नाही. विवेकी मनाने संकटाला समोर गेलात की तुम्हाला मार्ग सापडतात. आपदा तुमच्यासाठी बाधा ठरत नाही. आणि मग आपण नामस्मरण सतत केलं की वृथा अहंकार, गर्व, ताठा, आळस हे आपोआप निघून जातं. मी नामस्मरण करतो, मला काही होणार नाही या कल्पनेने, आळसाने वृत्ती करायची सोडून दिली तर संकट निघून जाणार कशी? मी नामस्मरण करतो, मी काहीच करणार नाही, असं नाही चालत. नामस्मरण करता करता तुम्हाला दैनंदिन कृत्य सुद्धा करणं गरजेचं आहे. कर्म सोडून चालणार नाही. म्हणून प्रत्येक साधकाने आपल्या नामस्मरण करायचंय. नामस्मरण केल्यावर त्याच्या आजूबाजूची संकट दूर होतात, भीती नाहीशी होते, मन खंबीर होते आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायची क्षमता त्यामध्ये येते. म्हणून समर्थ रामदास सांगतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. म्हणजे प्रत्येक ठीक वेळी तुम्ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचंय, स्वामी समर्थ म्हणायचंय, श्री स्वामी समर्थ म्हणा, स्वामी म्हणा, स्वामी समर्थ म्हणा, श्री नाही लावलं तरी चालेल.
श्री का लावायचं नाही? तर श्री म्हणेपर्यंत प्राण गेले तर स्वामींचं नावच येणार नाही. स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणा, पटकन नाव येतील. कुठला क्षण आपला शेवटचा आहे कोणालाच माहित नाहीये. म्हणून प्रत्येक क्षण आत्ताचा आहे, आपला आहे, तो आपण नामस्मरणात गेला पाहिजे हा विचार करायचा आणि कर्म करत जगायचं आहे. भगवंताच्या नामस्मरणाने भक्ताच्या अंगी असलेले महादोष निघून जातात. हे महादोष साधनेला नामस्मरणास सुरुवात करण्या करण्याच्या पूर्व आयुष्यातील सुद्धा असतात ना, पूर्वजन्मीचे दोष सुद्धा ह्या जन्मी आपल्याला त्रास देत असतात आणि ते दोष सुद्धा नामस्मरणाने नष्ट होत जातात. आपण उठलो की सकाळ सकाळी काय बघतो? मोबाईल बघतो. सकाळी उठल्यानंतर आपण काय बघितलं? दोन्ही कर बघितले पाहिजे, स्वामींचा चेहरा बघितला पाहिजे आणि त्यांचं नामस्मरण केलं पाहिजे. स्वामी तुमच्यामुळे हा सकाळचा सूर्य मी आज बघत आहे, धन्यवाद स्वामी. श्री स्वामी समर्थ. आणि आपण सकाळी उठल्यानंतर मोबाईल बघतो, वृत्तपत्र घेतो, चार राजकीय उठाठेवी करतो, घरातली भांडणं, नुसतं वृत्तपत्रामध्ये घरातली भांडणं, राजकारणातली भांडणं, मारामाऱ्या, अपघात, सर्व नकारात्मक गोष्टी आपण सकाळी उठल्या उठल्या वाचतो. मग आपला दिवस चांगला कसा जाणार? सकाळचा दिवस उघडल्यानंतर दोन्ही कर जोडा आणि करांकडे, हातांकडे बघा. कराग्रे वसती लक्ष्मी, कर मध्ये सरस्वती, कर मूले तू गोविंदम प्रभाते कर दर्शन. स्वामींना म्हणा, स्वामी तुम्ही माझ्या दोन्ही हातात तुम्हीच आहात, तुम्ही आहात म्हणून माझं आजचं जीवन आहे. उठल्यापासून स्मरण करायला सुरुवात करा. तुमचं मन नकारात्मकतेपासून सकारात्मककडे जाईल आणि सकारात्मकता अंगात भिनली तर तुमच्या जीवनात यश, आरोग्य, संपत्ती, धन, शिक्षण सर्व काही येतो. करणं अवघड आहे पण अशक्य नाहीये, कारण स्वामी आपल्याकडे करून घेतील. अशक्य ही शक्य करतील स्वामी आणि अशक्य गोष्टी आपल्याकडे करून घेतील. म्हणून धीर सोडू नका, हिंमत बाळगा, सतत स्मरण करा स्वामींचे. असं बोलून आजचं निरूपण आपण इथे संपवतो आहोत.